नमस्कार मित्रांनो, नोकर भरती अपडेट यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. जर तुम्ही आमचे व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, म्हणजे पुढील येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचेल. चला, काही वेळ न घालवता आजचे महत्त्वाचे अपडेट पाहूया. स्कूल ऑफ स्कॉलर्स यांचे वेगवेगळ्या ठिकाणी शाळा आहेत, तर त्या सर्व शाळांमध्ये त्यांनी भरती काढलेली आहे. चला तर बघूया आपण कोणकोणत्या लोकेशनला त्यांची टीचर आणि शिक्षकेतर कर्मचारी भरती निघालेली आहे. शाळेचं ठिकाण एक, school of scholars, Khaulkhed, Akola. Address old Hingna Ghat, Khaulkhed, Akola हे ठिकाण आहे. इथे कोणकोणते भत पद भरायचे आहे हे बघूया. पद क्रमांक एक, प्री प्रायमरी टीचर. पद क्रमांक दोन, primary P R T, English, E V S, गणित, art and craft, Marathi, computer, Hindi. पद क्रमांक तीन, सेकंडरी टी जी टी, इंग्रजी, विज्ञान, सामाजिक ज्ञान. पद क्रमांक चार, co scholastic coaches, fluent vocal. पद क्रमांक पाच, support teachers, pre primary primary. शाळेचे ठिकाण दोन, S O S Amravati Dhamangaon. Address मौजा निंबारा खुर्द, बडनेरा रोड, सिपना इंजिनिअरिंग कॉलेजच्या जवळ, अमरावती हे ठिकाण आहे. इथे कोणकोणते पद भरायचे आहे हे बघूया. पद क्रमांक एक, pre primary pre primary teacher supervisor. पद क्रमांक दोन, primary P R T, E V S, math, English, Hindi, computer, English plus E V S. पद क्रमांक तीन, secondary T G T, English, science, math, social science, Hindi, physics and computer. पद क्रमांक चार, H O D, E V S science, co scholastic coaches, music, sport. पद क्रमांक पाच, support teachers, pre primary primary. शाळेचे ठिकाण तीन, प्रायमरी शाळेचे ठिकाण तीन, S O S Yavatmal. Address M I D C area, Bhoyar Darwha road, Lohar, Yavatmal हे ठिकाण आहे. इथे कोणकोणते पद भरायचे आहे हे बघूया. पद क्रमांक एक, प्री प्रायमरी टीचर. पद क्रमांक दोन, primary P R T, E V S, English, math आणि हिंदी. पद क्रमांक तीन, computer secondary T G T, English, math, social science. पद क्रमांक चार, computer support teacher, pre primary and primary teacher. मित्रांनो, जर व्हिडिओमध्ये चांगली माहिती मिळत असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. चला पुढे बघूया. शाळेचे ठिकाण चार, S O S Wardha Hinganghat. Address school of scholars, Paloti Wardha road, near substation, Sawangi, Wardha हे ठिकाण आहे. इथं कोणकोणते पद भरायचे आहे ते बघूया. पद क्रमांक एक, pre primary pre primary teacher. पद क्रमांक दोन, primary P R T, E V S, English, Hindi and maths. पद क्रमांक तीन, computer secondary T G T, science, math, English, social science, Hindi, computer, chemistry. पद क्रमांक चार, H O D, English P R T, E V S science. पद क्रमांक पाच, co scholastic coaches, skating, cricket, hockey.
पद क्रमांक सहा, support teacher pre primary primary teacher. शाळेचे ठिकाण पाच, S O S Nagpur, address Atre layout, Tatya Tope Nagar, Pratapnagar, Nagpur हे ठिकाण आहे. इथे कोणकोणते पद भरायचे आहे ते बघूया. पद क्रमांक एक, pre primary pre primary teacher. पद क्रमांक दोन, primary P R T, E V S, English, math, Hindi, computer, art and craft. पद क्रमांक तीन, secondary T G T, English, science, math, social science, physics, Sanskrit, Hindi, psychology, Marathi. पद क्रमांक चार, co scholastic coaches, dance, vocal, tabla, keyboard, sport. पद क्रमांक पाच, support sport teacher, pre primary primary teacher. विद्यार्थी मित्रांनो आणि शिक्षक मित्रांनो, ह्या पाच शाळांमध्ये त्यांनी वरील पदासाठी भरती काढलेली आहे आणि महत्त्वाचं म्हणजे या पदासाठी शैक्षणिक पात्रता काय असेल, तर ह्या पदासाठी त्यांनी सांगितले आहे की प्राथमिक पदासाठी ग्रॅज्युएशन पाहिजे आणि उच्च पदासाठी post graduation plus B Ed लागेल आणि पदवीधरांमध्ये उत्कृष्ट इंग्लिश संप्रेषण आणि संगणक ज्ञान अनिवार्य आहे. तरी इच्छुक उमेदवारांनी तुमचा सी व्ही संबंधित शाळांमध्ये सात दिवसाच्या आत त्यांच्या वरील दिलेल्या पत्त्यांवरती पाठवा किंवा info at the rate M G S Nagpur dot O R जीवर ईमेल करा. मित्रांनो, अशी ही आजची महत्त्वाची अपडेट होती. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या अपडेटसोबत, तोपर्यंत धन्यवाद.